Special.
<laughs> Thank you.
सगळ्यांसाठी छान असा ढोकळा आणलाय मी.
हां.
डब्बा नाही पण असा छानसा खाऊ आणलाय मी.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुरुवात झाली आहे माझ्या दिवसाची आणि मी आता निघाली आहे क्लाससाठी. आणि आज बस पूर्ण मोकळी आहे आणि छान बसायला जागा मिळाली, त्यामुळे मी जास्त खुश आहे.
हे स्टँड आणि स्टँडपासून आपण आता डाव्या साईडला जायचं आहे. हा सरळ रोड जातो पोवई नाक्याला आणि आपल्याला इकडून सरळ पुढे जायचं आहे आणि तिथून पुन्हा राईट घ्यायचं आहे. तुम्हाला जाताना हे बाजूला पूर्ण स्वेटरची दुकानं लागतील, खूप सारी दुकानं. ते सरळ पुढे चालत जायचं आपल्याला आणि सरळ पुढे गेल्यानंतर मग आपल्याला थोडंसं राईट घ्यायचं आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आजचं वातावरण चांगलं असल्यामुळे व्हिडिओ घ्यायला जमत आहे. तर बघा, ही अशी दुकानं आहेत आणि आता या साईडला हा पेट्रोल पंप आहे. इथून अजून थोडंसं पुढे गेलं की आपल्याला लगेच राईट घ्यायचं आहे. म्हणजे जो शॉर्टकट आहे तो मी दाखवते आणि सरळ जाऊन तुम्ही पोवई नाक्यावरून जरी फिरून आलात तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा, आता इथून मी मधून जाणार आहे. इथून आपल्याला रस्ता क्रॉस करायचा आहे आणि जर तुमची गाडी वगैरे जर असेल तर तुम्ही पुढून शिवाजी चौकातून टर्न मारून येऊ शकता. आता रस्ता मोकळा झाला, आता मी पलीकडे जाते. इथून मधून जाते मी शॉर्टकटने. थोडेसे बोगदे झालेले ना, त्याच्यामुळे काही लक्षात येत नाहीये, पण सोपं आहे एकदम. तर बघा, इथून आता मधून जायचं आहे. इथून आता सरळ जायचं आहे आपल्याला आणि सरळ पुढे गेल्यानंतर पुन्हा लेफ्ट घ्यायचं आहे. नेमकाच पाऊस यायला लागला, तरी छोटा आहे म्हणजे कमी आहे, मी जाऊ शकते तोपर्यंत. इकडे सुद्धा ही दुकानं आहेत. रस्ता क्रॉस करून सरळ यायचं आहे फक्त. रस्ता इथे मिळतो बघा. हा पोवई नाक्यावरून सरळ पुढे हेडक्वार्टर रोड म्हणजे पुढे जातो, तर आपल्याला पुढे नाही जायचं आहे. आता मी इथून मधूनच जाणार आहे.
हे बघा, आता इथून आल्यानंतर पुन्हा रस्ता क्रॉस करून आपल्याला पलीकडे जायचं. हे रस्ता क्रॉस करून पलीकडे आली आणि या साईडला तुम्ही बघू शकता हिरामोती, प्रदीप आणि पुढेच लगेच महावीर आणि प्रदीपच्या मध्ये नवरंग आहे आणि त्याच्या अपोजिटच आपलं हे अकॅडमी आहे. हे बघा, इथे आपली अकॅडमी आहे आणि हे नवरंगचं शॉप. नवरंगच्या शॉप समोरच आधीच अकॅडमी. चला आता आज जाऊयात आणि इथून एंट्री आहे, इथून जायचं आहे. आणि जसं की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, मला तर दम भरला, सगळा चढ आहे. आणि पुन्हा पुन्हा एक फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरला आपल्याला जायचं आहे.
आणि हे आहे Abhi's makeup studio and academy. अजून सर आलेले नाही आहे, तर आम्ही इथे थोडा वेळ थांबतो. इथे एक फ्रेंड आहे नेहा, <laughs> हाय. आणि मग आता सर आल्यावर मग जाऊयात आत.
हे आहे Abhi's makeup studio and academy आणि तुम्हाला मी आज पूर्ण दाखवलेलं आहे. मी लोकेशनसुद्धा म्हणजे मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकते आणि म्हणजे खरंच खूप छान आहे आणि सर खूप छान पद्धतीने शिकवतातसुद्धा आणि लक्षात येईल असं व्यवस्थित म्हणजे हे करतात, त्याच्यामुळे म्हणजे मस्त वाटतं.
फोटो घेतला ना की दोन्ही कुठल्याही स्कॅनरला कनेक्ट करायचं, स्कॅन करायचं, तुमची पाहिजे तेवढी अमाऊंट मिळते. 5000, 5000 काय असेल ते. इथला टाकताना या हातात मशीन आहे, खालचा टाकताना ह्या हातात मशीन आहे. सगळे क्रॉस टाकायचे, सेम टाकायचे नाहीत कुठलेच. त्याशिवाय तुम्हाला स्ट्रक्चर आणि व्हॉल्यूम मिळणार नाही.
मी ना डब्बा घेऊन आले, पण इथे सगळ्यांना सांगितलेलं आहे की मी डब्बा आणलेला नाही आहे. तर आता बघूया सगळ्यांच्या काय रिॲक्शन्स आहेत ते.
हाय. बर, पण आता भूक लागले.
आता भूक लागली.
ऐका ना, भूक लागले पण मी डब्बा नाही आणला आज.
आमच्याकडे आहे ना.
खरं का मयुरी? मी आज डब्बा नाही आणला. आता तू आहे की म्हणजे काय तुला खायचं का?
हो, देणार का पण नक्की? नाहीतर म्हणतील हिने डबा नाही आणला. इकडच्या काय म्हणतं सारिका, मी डब्बा नाही आणला.
मी आणलाय ना तुम्हाला डब्यातलं खाऊ शकतेस.
पण तुला पुरणार नाही ना, तुला पुरणार नाही ना.
नाही नाही, तू आता मला तरी माझं पोट भरेल. आपण दोघे हाफ हाफ खाऊ.
सोनाली, मी डब्बा नाही आणलाय.
अगं जेव ना मग तुझ्या डब्यात, असं काय करतेस?
मी आज विसरले.
तू सगळ्यांना जेवण घालते युट्यूबच्या द्वारे आणि आम्ही तुला देऊ शकत नाही का थोडं तरी?
अगं पण तुम्हाला पुरलं पाहिजे ना.
पुरतंय पुरतंय.
नक्की?
पुरतंय.
मला मला एक दीड चपाती लाग.
पुरवून खाऊ. एक केळ खाल्ला होता 7 माणसांनी, मग आपल्यात एक चपाती नाही पुरणार आहे का?
7 जणांनी.
राहिलेला आहे
सगळ्यांना, या सगळ्यांना मी छान असं surprise देणार आहे. ते काय आहे ते आता आपल्याला पाहायचं आहे. चला तर बघूयात.
चल चल चल. स्पेशल.
Thank you.
सगळ्यांसाठी छान असा ढोकळा आणलाय मी.
हा.
डब्बा नाही पण असा छानसा खाऊ आणलाय मी.
असल्या आयडिया करायच्या नाही का? हे करायच्या रोज रोज असल्या आयडिया करायच्या नाही काय?
Thank you, thank you. चला या.
असे सरप्राईजेस आम्हाला रोज आवडतील. Thank you Seema. Thanks Seema, असे surprise खूप आवडतील मला.
नाही, कोणालाच नाही मिळणार.
इकडे गुलाबा हे घरी घेऊन जा. Thank you. हे मी घरी घेऊन जाणार आहे.
बाई.
आता इथं ढोकळा कराड फिरून येणार आहे.
सुरू करा, सुरू करा. काहीतरी लाव का त्याला पुढे. तुझं बोट आहे त्याच्यात.
बस का?
हे खरंच छान झालं ढोकळा. I like it. नाही, आता युट्यूबचा ब्लॉग घ्यायचा.
चालू आहे. ये ये.
चालू आहे.
I like it. मी आज डाव्या हाताने जेवते.
पोचत नाही. अगं बाई बसले तिथं बसले, तुला कुठे जेवाय येईना.
अगं
जेवायला कसं आहे उजव्या हातात तुला?
मी उलटी बसू का मग?
तुम्ही ते चेअर तिकडे घ्या आणि तू या चेअर मध्ये ये.
अगं तुला बसायसाठी मी कसं बसू?
तू ये इथे. तू ये इथे.
एका चेअरवर दोघी. इथून नाही आणलेली मी. संजीव कपूर कडनं out of India, out of Maharashtra मधून आहे.
आता इथं लावलं.
झालेली आहे माझी छानशी मेसी पनीर. कशी झाली आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुझ्यात मी आणि या बाकीच्या अजून चालू आहे.
चुकलंय, काय पण नको करू, चुकलंय ते.
Video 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 video. Neha. परिवार पाहिजे. हम पाच.
मला लस्सी घे.
वेड्यासारखं आलोय आणि मयुरी तिच्या दारात चप्पल काढते आणि नमस्कार करते मंदिरात गेल्यासारखी.
लक्षात नाही आलं का?
तिचा व्हिडिओ करायला पाहिजे होता खरं तर. मस्त. आम्ही आता इथे काय घेणार आहोत? काय घेणार आहोत? Fruit salad.
बदाम नाही, हा फ्रूट सॅलड.
हां, फ्रूट सॅलड घेत आहोत. तर चला मस्त सगळ्यांनी नका येऊ,
पैसे द्यायला लागतील.
नका येऊ, फक्त आम्हीच घेणार आहोत, तेच तुम्ही फक्त बघा. आणि त्यातच मजा घ्या.
एक मलाई लस्सी द्या आणि चारच बदाम शेक.
छानसं फ्रूट सॅलड आणि एक आहे मलाई लस्सी. चला घ्या आपापली पटापट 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 पटापट. घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
This is for you, this is for me.
या, thank you. Fruit salad. आता आली आहे घरी आणि चहा वगैरे झालेला आहे, मस्त फ्रेश झालेली आहे. आणि आज खरं तर अण्णा घेऊन मोठी गाडी घेऊन आले होते घ्यायला, पण थोडासा पाऊस आला त्याच्यामुळे <laughs> तेव्हा व्हिडिओ करायला जमला नाही, तर ते राहून गेलं. आणि आज तुम्ही क्लासमधली धमाल पाहिलेलीच आहे आणि मस्त जी डब्याची म्हणजे पूर्ण डब्बाच मोकळा झाला आहे तर तोसुद्धा तुम्ही पाहिलेला आहे. आणि तुम्हालाही ढोकळा कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. त्याचसोबत ज्या हेअरस्टाईल झालेल्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. चला तर मग आता स्वयंपाकाला लागते आणि त्यानंतर मग पुन्हा गप्पा मारूयात. तर छान असा हा पूर्ण दिवस गेलेला आहे आणि खूप मज्जा मस्ती आणि खूप छान वाटतं. आणि जे जे नवीन नवीन शिकायला मिळतं ना त्याच्यामधून एक असं वेगळं एक वेगळा उत्साह निर्माण होतो की अरे चला आज आपल्याला हे करायचं आहे, आज आपल्याला ते करायचं असं. आणि सगळे एवढे म्हणजे मस्त मिक्स होऊन हे करतात ना, असं वाटतं की म्हणजे आपण नव्याने भेटलोच नाही आहोत, एवढं छान राहतात. आणि म्हणजे सर आणि मॅडमसुद्धा तसेच वागतात, त्यामुळे कसं आपल्याला असं वेगळं असं वाटतच नाही, एक आपुलकी निर्माण होऊन जाते आपोआपच. आणि सगळे म्हणजे एकसाथ काम करतात आणि खूप छान वाटतं आणि मस्त असं म्हणजे शिकायला मिळतं आहे. आणि खरंच मी खूप म्हणजे खुश आहे, हॅपी आहे की म्हणजे मला एवढा छान असा क्लास मिळाला.
आणि अजून महत्त्वाचं म्हणजे आज डब्याची गंमत तुम्ही पाहिलीच आहे <laughs> काय झालं आहे ते. आणि मुळात पुरलाच नाही डब्बा, ढोकळा कमी पडला. आणि <laughs> असंच मग मज्जा मस्ती चालू असते आणि असं म्हणजे छान वाटतं असं नाही का जरासं हे. आणि आज मी तुम्हाला पूर्ण म्हणजे स्टँडपासून आपल्या जे आपलं अकॅडमी आहे तिथपर्यंतचा पूर्ण व्हिडिओ मी घेतलेला आहे. आणि मी ॲड्रेससुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. आणि मस्त असा हा क्लास आहे. म्हणजे मी म्हणत नाही की असं काही फक्त एन्जॉय करण्यासाठीच, पण शिकायलासुद्धा खूप छान मिळतं आहे आणि सर मॅडम दोघेही छान शिकवतात आणि म्हणजे मस्त म्हणजे चांगल्या पद्धतीने लक्षातही येते, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर कोणाला करायचा असेल क्लास तर तुम्ही लावू शकता, कारण 16 ऑगस्टपासून त्यांची नवीन बॅच परत चालू होती आहे. तर मग तुम्ही नक्कीच म्हणजे जर कोणाला शिकायचं असेल तर तुम्ही म्हणजे जाऊ शकता आणि शिकू शकता असं मी म्हणजे सांगेन सगळ्यांना. म्हणजे ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, माझ्या बहिणी आहेत, त्यांना मी म्हणजे सांगू इच्छिते की तुम्ही हा क्लास नक्कीच करा, तुम्हाला जर करायची इच्छा असेल तर नक्कीच करा. आणि मस्त घरी आले. घरी आल्यानंतर मग एक छोटीशी पार्टी होती. पार्टी म्हणण्यापेक्षा म्हणजे ज्या आशाताई आहेत, म्हणजे माझ्या फ्रेंडच, तर त्यांचा वाढदिवस झाला. पण म्हणजे वाढदिवस झाला त्यावेळेस त्या इथे नव्हत्या, त्याच्यामुळे मग त्यांची <laughs> बड्डेची पार्टी पेंडिंग राहिली होती. तर त्यांनी मग आम्हाला छानशी ट्रीट दिली आणि मग आम्ही मस्त म्हणजे ती ट्रीट एन्जॉय केली. <clears throat> आणि मग आता घरी आले आहे आणि आता दिवस गेलेला आहे पूर्ण, आता वेळ झाली आहे आरामाची <laughs> म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. <laughs> बाय.